महत्वाचं आहे का?
मग बघू इकडं. तर भावा बहिणीनं, आज सकाळ सकाळ मस्त असा खारा ठोस घेतलेला आहे खायला.
इकडे
पाकिटच मोकळा हो गया.
माझंच होतं मम्मी त्यात 150 रुपये.
ये खारा ठोस लाया है पूरीन के लिए खाने को. आणि नानकेट भी इधरच टाका आहे का काय?
हाँ.
हो का?
उनके पास थैली नहीं थी.
हा.
उनके पास.
तर मी पिती चहा, तर सगळ्यांनी चहा प्यायला या.
लय भारी लागते मग नानकट.
हा.
लय भारी लागते.
बघ कसलं लागतंय. तर ही नानकेट आहे, नानकट. तर पोरींसाठी घेतलेलं आहे स्पेशल स्पेशल खारी ठोस. आणि तुमचं दाजी भरत आहे तर पाणी. उन्हाळ्याचा शेवटचा महिना असल्यामुळं पाण्याची भरपूर अशी तानातान चालू झालेली आहे. शिवन्या, आता पियाला जायचंय ट्युशनला आजपासून. हो का, आवरा आवरे चालले. बघू, एक खरेदी खाऊ दे जेवाला.
हीच ना खाली.
तुला खरी बी कळत नाही बाई. ही काय आहे?
खरी बस नका.
हा.
नको, बाद झाली.
नाही आणते मग चहा.
आहे का अजून चहा?
हा.
<laughs>
मी जाण विचारलं तर म्हणली नको.
कुरकुरीत खारी ठोस.
होय मम्मी.
तर आज तुमची पूनम ताई आणि पिया कुठे आलोय बघा. तर भाऊ बहिणीनं काय झालंय ना, पियाला आता शाळेत इकडंच घालायचं डिसिजन घेतलेलं आहे ना, त्याच्यामुळं येणं जाणं शाळेला लांब आहे, त्याच्यामुळं पियाला गाडी शिकवायची चालली तुमच्या पूनम ताईचं काम.
हाय मामानं मावशानं, अगं मम्मीने गाडी शिकाय आणलंय मला.
उन्हा तानाचं परिश्रमाचं फळ म्हणजे कसं गोड असतं ना, परिश्रम घेतल्याशिवाय फळ भेटत नाही. तर बघू मग कशी गाडी चालवती बघू. चला तुम्हाला तर दाखवती. ब्रेक ब्रेक सोड.
भाजतंय लय ऊन, ती माती लय भाजती.
लांब शाळेत जायचं बहिणी बहिणीला म्हणल्यावर चालवाय गाडी आलीच पाहिजे ना, त्याच्यामुळं चाललंय गाडी शिकवायचं काम. तर म्हणलं आता उन्हाच्या सुट्ट्या किती राहिल्यात, परत तासाला पण जायचंय तिला. तासाला गेल्यावर हो का चांगली नेली तिकडे लांब पर्यंत नेली तिने. तिचा बाप तर काय मनाव घेत नाही, त्याच्यामुळं मलाच मनाव घ्यावं लागतं भावा बहिणींनो. तिच्या बापाचं म्हणजे कसं असतं माहितीये का, करू परत बघू परत परत बघू परत बघू म्हणता म्हणता वेळ निघून जाती. आण आता इकडं आण. आणि उन्हात तानाची आणली मी तिला गाडी चालवायला. मी पण उन्हात तानाचीच अशी शिकत होते ना तिकडं. बहिणी बहिणी जातील म्हणलं शाळेत. आली बघा.
गेली गाडी घेऊन तिकडं रस्त्याला. मी फिरते उन्हात तिच्या महाग. तिथूनच आण माघारी. सावली नाही इकडं, सारी दगड तापल्यात उन्हाळ्यात. उन्हाळ्यात लय कडक ऊन असतंय. अ वर्ष, अ वर्षे, तुला नाही, तू ये तिथूनच माघारी. चल ये. लय ऊन लागतंय. या चल. चालली वय. हाय मी साईडलाच. कशी काय चालवायला लागली बघितलं का भाऊ बहिणीनं? हा, बाहेर शाळेला जायचं म्हणल्यावर गाडी आलीच पाहिजे चालवायला. आणि आता सुट्टीला आली, हॉस्टेलला होतं तर वेगळं होतं. कसं दगड ताप ही झाल्या बघा बरं, किती उन्हाळ्यात किती बेकारी होती हाय का? डोंगराच्या साईडचं असंच असतं उन्हाळ्यात.
जमते का पियाला गाडी चालवायला? धडा केलाय तिने. <laughs> मी फिरते तिच्या माग. या तिथूनच माघारी. 15 दिवसात चांगली गाडी येईल चालवाय तिला, रोज शिकवली तर. म्हणजे कसं बाहेर लांब शाळेत जायचं म्हणलं तरी काय अडचण नाही येणार, त्याच्यामुळं चालली शिकवायची. हो
गाडी सारखी बंद पडती म्हणा.
हा, ती काय होत तसं तिचं पेट्रोल फिल्टर करायचंय ना, पेट्रोल आपलं पेट्रोल फिल्टर साफ करायचंय. ती कचरा गुचरा गुततय का काय काय ना तिच्यात. पेट्रोल हाय पण ती कचरा का काय गुतलाय तिच्यात.
मनानेच बंद होती बाई.
हा होती ती मनानेच बंद
आता चालूच होईना.
होईल. चालू कर, चालू तू. होते.
शंभर.
काय मामानं मावशानं बघा गाडी चालू आहे ना म्हणून मम्मी करते चालू. आता लांब शाळेत जायचंय ना, लांब शाळेत जावं लागल म्हणून काय आता पप्पाला पण काम असतं सोडायचं बिडायचं, मग मीच जाणार कुठे शिकून शाळेत. अपूर्वांनी अपूर्वाला मागं बसवायची आणि जायचं, परत काम बीम असलं काय तर मग. हो का मम्मी गेली पुढं. मला येते आता मामानं मावशानं गाडी शिकले ना, मम्मीने शिकवली. गेली मम्मी पुढं सगळी. आता बाहेर शाळेला जायचं म्हणल्यावर गाडी तर लागणारच ना, मामानं मावशांना शिकावंच लागणार. त्याच्यात माझा बी फायदा सगळ्यांचाच. मम्मी इकडे ये ना, कुठं गेली? टांगड्या ताणावं लागतात. आता मामानं मावशानं उद्यापासून क्लासला जायचंय 7 वाजताच. क्लास लावल्यात मम्मी पप्पानी. अय अगं मी शिकाय आली का तू आली? होय ग
तुझं आणि
तोक. अगं मम्मी मामानं मावशानं गाडी बंद पडती, मग जातो आता घरी. गाडी काय बंद पडती, काय म्हणून पडती?
पेट्रोल फिट्रोल मध्ये घाण फुटली का काय काय सांगता नाही. आणि पिपाने मारायचं ओके.
हा
इंडिकेटर ही लावायचं असं वळण वळण घेताना हो की जी आहे ना, वळण घेताना हो की तर इंडिकेटर आहे हो.
कसलं असतं इंडिकेटर? हा कुठे?
हो आपल्याला इकडं असं वळायचं असलं ना की मग लावायचं ती.
आणि काय काय होतं त्यांनी? हम्म
इकडं वळायचं असलं ना हो तिकडच्या साईडचं लागतं.
हम्म
इकडं वळायचं असल्यावर, इकडं वळायचं असल्यावर ती लावायचं असतं.
हा आणि ती लागल्यावर काय होतं?
लाईटी लागते मग महाग येणाऱ्या गाड्या ही होत्या त्या थांबत्या त्या आपल्याला रस्ता देते.
हा अयो बरं झालं बाई, लांब नव्हतं गेलो, नाही तर उन्हाचं यावं लागलं असतं.